श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शनिवारी आहे संकष्ट चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कोणत्याही शुभ कार्याच्या पूर्वी नेहमी गणपती बाप्पाचे नाव घेतले जाते. याचे मुख्य कारण म्हणजे गणपतीला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. गणपतीच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होते. मान्यतेनुसार गणपतीला ज्ञानाचे देवता मानले जाते. त्यांची नियमित पूजा केल्याने तुमच्या अभ्यासामध्ये लक्ष लागते, त्याचसोबत तुमच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाची कामे पूर्ण होतात. पंचांगानुसार या कृष्णपिंगल संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ हा शनिवारी चौदा जूनला दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती रविवारी पंधरा जूनला दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी होणार आहे. तर आपल्याला उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत हे चौदा जूनला शनिवारीच करायचे आहे. या दिवशी उपवास केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. या दिवशी श्री गणेशाला दुर्वा, सिंदूर, मोदक आणि फळे अर्पण केल्यास आपल्याला अपेक्षित फळ प्राप्त होते. या दिवशी गणेश तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील लगेच पूर्ण होईल. नशिबाची साथ मिळेल. आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, दारिद्र्य, अडचणी दूर होण्यास मदत होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. या दिवशी तीन असे शुभ योग तयार होत आहे. या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग असे तीन शुभ योग असून या शुभ योगांवरती जर आपण काही प्रभावी उपाय केले तर ते खूपच प्रभावी ठरत असतात. त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. गणपतीला सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. ते स्वतः सर्व देवांचे पालन करतात आणि त्यांच्यावर कृपा करतात. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर सर्वात प्रथम देवघरामध्ये या दिवशी चौमुखी दिवा लावायचा आहे की ज्यामुळे चारही बाजूने येणारे संकट हे दूर होत असतात. आता चौमुखी दिवा लावल्यानंतर भगवान श्री गणेशांची आपण पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम भगवान श्री गणेशांना अभिषेक करावा शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बाप्पांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. सुपारीला भगवान श्री गणेशांचं प्रतीक मानलं जातं. श्री गणेशाला सुपारी ही खूप प्रिय आहे, त्यामुळेच आपण प्रत्येक पूजेमध्ये सुपारीचा उपयोग जो आहे तर तो अवश्य करत असतो. तसेच या सुपारीला श्री गणेशासोबतच ब्रह्मदेव, यमदेव आणि इंद्रदेव तसेच वरुणदेव यांसारख्या देवतांचे देखील प्रतीक मानले जाते. जर आपण सुपारी संबंधित काही उपाय जर केले तर आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. तसेच काही उद्योग व्यवसाय असेल तर ते देखील व्यवस्थितरित्या चालतात. त्यांच्यामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतात तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. या दिवशी आपण गणपती बाप्पांना दुर्वा तसेच जास्वंदीची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, ज्या काही गोष्टी त्यांना प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. सर्वप्रथम आपण देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. यानंतर आता आपल्याला उपायाला सुरुवात करायची आहे. या उपायासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना चांगली घ्यायची आहे, कुठेही किडलेली किंवा खराब असलेली सुपारी अजिबातही घ्यायची नाही. सुपारीचे देखील दोन प्रकार असतात. एक छोटी सुपारी जी आपण पूजेमध्ये वापरतो आणि एक मोठी सुपारी असते तर ती खाण्यासाठी वापरली जाते. आता उपाय करण्यासाठी आपल्याला जी छोटी आकाराची सुपारी असते तर तीच घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक विड्याचं पान देखील लागणार आहे, ज्याला खाऊचं पान असंही म्हणतात. हे पान देखील आपल्याला चांगलंच घ्यायचं आहे. कुठेही फाटलेलं तुटलेलं असेल तर असं पान चुकूनही घ्यायचं नाही. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास, मधोमध सरस्वती देवीचा वास, डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास, पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो, मागील बाजूस चंद्रदेवांचा वास असतो, सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. त्यामुळे या विड्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात शिल्लक राहिलेले अमृत मोहिनीने जवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा खाऊ लागले. यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. हेच आपण एक विड्याचं पान घ्यायचं आहे. घेताना स्वच्छ धुवून घ्यावं, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता. सुपारीवरती अभिषेक करून झाल्यानंतर सुपारी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर तुम्हाला जे विड्याचं पान आहे तर ते तुम्ही घेतलेलं आहे तर त्या पानावरती कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. मग कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल टाका. त्यानंतर त्या कुंकवाने आपल्याला त्या पानावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या करंगळीजवळचं जे बोट आहे तर त्या अनामिका बोटाने तुम्हाला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्याच आहे. स्वस्तिक हे चांगलं काढायचं आहे, उलटं काढायचं नाही. त्यानंतर हे विड्याचं पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवताना डायरेक्ट तसेच ठेवू नका, खाली एखादं लाल रंगाचं वस्त्र टाका किंवा तुम्ही एखादी प्लेट ठेवली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला हे खाऊचं पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर जी सुपारी आपण घेतलेली आहे तर ती सुपारी तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. फूल देखील अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला अकरा पांढऱ्या तिळाचे दाणे घ्यायचे आहे. आता हे तिळाचे दाणे घेतल्यानंतर आपल्याला एक छोटासा गुळाचा खडा देखील घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये हे घेतल्यानंतर तेथेच देवघरासमोर बसून आपल्याला एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर या वस्तू तुम्हाला सुपारीवरती अर्पण करायच्या आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. अगदी तुम्हाला आणखीन देखील काही सेवा करायच्या असतील तर त्या सेवा देखील तुम्ही करू शकता. आरती करून झाल्यानंतर जेव्हा चंद्रोदयाची वेळ असणार आहे मग शनिवारी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चंद्र निघाल्यानंतर आपल्याला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अकरा पांढरे तीळ आणि अकरा काळे तीळ आणि थोडासा गूळ टाकून हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही चंद्राला हे जल अर्पण करणार आहात तेव्हा आपण ओम सोम सोमाय नमः हा चंद्रदेवतेचा मंत्र आहे, तर या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि हा जप करतच आपण जल अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून चंद्रदेवतेला आपली इच्छा मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मनोभावे चंद्राची पूजा करतो तर त्याच्यावरती भगवान श्री गणेश कोणतंही संकट हे येऊ देत नाही, तर तसेच त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. आता सुपारीची पूजा करून झाल्यानंतर देखील आपल्याला आपल्या मनातील इच्छा ही तिथे व्यक्त करायची आहे. सुपारी संपूर्ण रात्रभर तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ती सुपारी एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये तशीच ठेवायची आहे किंवा तुमचं एखादं उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये जरी तुम्ही ही सुपारी ठेवली तरी पण चालेल. या सुपारीमध्ये एक दैवी शक्ती आहे, त्यामुळे आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होईल व आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.